नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सांगलीच्या सर्किट हाऊसमध्ये मनपा प्रशासन आणि खासदार विशाल पाटील तसेच छत्रपती शाहू महाराज मार्ग 100 फुटी रोड येथील गाळेधारक तसेच महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 15चे नगरसेवक फिरोजभाई पठाण यांनी पुढाकार घेऊन गाळेधारक, मनपा प्रशासन आणि खासदार विशाल पाटील यांची बैठक घडवून आणली. त्यात हा निर्णय झाला. 100 फुटी रस्त्यावरचे अतिक्रमण असल्यास गाळेधारक स्वतः काढून मनपाला सहकार्य करणार असून गाळेधारकांना देण्यात आलेल्या 15 फूट जागा सोडण्याच्या दिलेल्या नोटिसांना स्थगिती देण्यात आली. बऱ्याच गाळेधारकांकडे व्यवसाय करतानाच जागा अपुरी आहे. आणखीन 15 फूट जागा गेल्यास व्यवसाय करण्यास जागा शिल्लक राहणार नाही, अशी परिस्थिती असल्याने हा निर्णय झाला असल्याचं प्रभाग क्रमांक 15 नगरसेवक फिरोजभाई पठाण यांनी सांगितलं आहे. रस्ता मोकळा ठेवा, अतिक्रमणे काढून रस्ता सुसज्ज करण्यास महापालिका प्रशासनाला सहकार्य करा, असे आवाहन यावेळी खासदार पाटील यांनी केलं. त्याला उपस्थित गाळेधारकांनी सहमती दर्शवली. जागा मागणीच्या नोटिसा आल्याने गाळेधारक अस्वस्थ होते. मात्र नगरसेवक फिरोज पठाण यांच्या प्रयत्नाला यश आल्याने गाळेधारकांच्यात समाधान व्यक्त करण्यात आले. यावेळी युनुस महात, अस्लम जमादार, अख्तर अतार, शहाबाद नाईकवाडी, युसुफ मेस्त्री, लालूभाई नजीर पटेल, इम्रान पखाली, युनुसभाई बारगीर, सेंचुरी कमिटी मार्केटचे अध्यक्ष सलीम नदाफ, मनसूर मनीर, याकूब मनीर, रफिक जमादार, गणपा मेस्त्री, सागर मेस्त्री, राजू पाटील यांच्यासह गाळेधारक उपस्थित होते.
छत्रपती शाहू महाराज मार्ग 100 फुटी रोड या ठिकाणी आयुक्त साहेबांनी अतिक्रमणच्या ज्या नोटिसा दिल्या होत्या त्या नोटिसा म्हणजे जाचक नोटीस असं सगळ्यांना दिलेल्या होत्या. म्हणून आम्ही आमचे नेते खासदार विशालदादा पाटील यांना 2 दिवसापूर्वी भेटून 100 फुटी रोडवरचे सर्व मिस्त्री लोक, कर्मचारी, जे काही दुकानदार आहेत सगळ्यांना भेटून त्यांनी त्यांना ही परिस्थिती सांगितली. 100 फुटीवरतील जे अतिक्रमण म्हणून काढा लागल्यात ते काय अतिक्रमण काढून दे, पण 100 फुटी सोडून 15 फूट आत म्हणजे ज्याचा गाळा 14 फुटी आहे, 14 फुटाचा आहे, त्याला 15 फूट तो देणार कुठं? आणि ते मालकीची जागा 15 फूट मागतात. अशा परिस्थितीत सगळ्यांना भीतीचं वातावरण वाटलं. सगळ्यांची हातावरची पोटं आहेत, त्यावरती त्यांचा गुजारा चालणार? म्हणून आम्ही विशालदादा यांना विनंती केली. त्यांनी मीटिंग आज सर्किट हाऊसला घेतली आणि आयुक्त साहेबांनी उपायुक्त साबळे साहेबांना इथं पाठवले. त्यांना आमची अडचण सांगून सगळं अडचण त्यांना मांडली त्यांच्यासमोर आणि विशालदादांनी पण सांगितले, एकही जागा किंवा इमारत पाडू देणार नाही. जे अतिक्रमण 100 फुटीच्या बाहेर तुम्ही येत आहे ते तेवढं तुम्ही होऊन काढून घ्या, अशी विनंती सगळीजण म्हणजे विशालदादांनी केली सगळ्यांना. ती विशालदादांची विनंती सगळ्यांनी मान्य केली आणि आमच्या हातीतलं जे आम्ही बाहेर जे शेड बीड आलंय ते काढून घ्यायची व्यवस्था करतो असं आज हे सांगण्यात आलं.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.